कल्याण बदलापूर रोडवर असलेले हे kfc, या kfc मधील परवा एका गिरायकाने काही ऑर्डर केले होते, ज्यामध्ये जे पीस होते, चिकनचे पीस होते, ते अशा प्रकारचे पीस होते की जे एकदम कडक होते. कदाचित ते काही हप्त्याचे झाल्यानंतर त्याला त्याचे पदार्थ बनवले गेले असतील. त्यामुळे त्यांनी ते रुचकर नसल्याने त्यांनी तक्रार केली आणि रात्री 11 वाजूपर्यंत त्यांनी kfc मधील जे संबंधित कामगार वर्ग त्यांच्याशी बोलण्याची चर्चा केली, परंतु त्यांनी कुठल्या प्रकारची त्यांना सहकार्य केलं नाही. त्यामुळे त्यांनी एफडीला तक्रार केली आणि एफडीच्या लोकांनी काल इथे येऊन काही सॅम्पल घेऊन गेले, परंतु ते जे सॅम्पल होते, गिरायकांनी जे सॅम्पल घेऊन गेले होते, जे काही जेवण घेऊन गेले होते ते न घेता इथले जे रुचकर होते, जे आत्ता आता जस्ट बनवले होते, तेच त्यांनी सॅम्पल घेऊन गेल्यामुळे जो तक्रारदार होता त्यांनी आता याबद्दल शंका व्यक्त केलेली आहे आणि या KFCच्या विरोधामध्ये त्यांनी न्यायालयात जाण्याची देखील तयारी केलेली आहे. परंतु अशाच प्रकारे जे काही घटना घडत असेल त्यामुळे हे नागरिकांशी जीवाशी खेळण्याचा एक प्रकार आहे. याबद्दल आता एफडीने देखील याची गंभीरपणे आत्मचिंतन करायला हवे, कारण सातत्याने असे प्रकार हे घडतच आहेत.
परवा रात्री माझ्या भावाने KFCमधून ऑर्डर दिलेली, तर ते जे चिकनचे पीस होते ते एकदम खराब निघाले. त्यासाठी आम्ही इथं कंप्लेंट टाकलेली, पण आम्हाला इथून रिप्लाय नाही भेटला. तर आम्ही फूड डिपार्टमेंटला कंप्लेंट टाकली, CP ऑफिसला पण कंप्लेंट टाकली आहे. तर आज फूडवाले इथं येऊन कारवाई करून गेले, पण यांनी जे टेस्टिंग करण्यासाठी जे सॅम्पल लागतात ना, त्यांनी आत्ताचे घेतलेत, पण आमचे सॅम्पल अजून घेतले नाही त्यांनी. तर आम्हाला पाहिजे तशी कारवाई FDवाले करत नाही आहे.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी हेच आहे, मी हे जे सॅम्पल आणलेत, जे आम्हाला डिलिव्हरी बॉयने दिलेले हे सॅम्पल आणले, आम्हाला याची टेस्टिंग करायची आहे बस.
याच्यामध्ये काय झालं होतं, तुम्हाला काय आढळलं होतं आणि तुम्ही कशा प्रकारची कंप्लेंट केली?
तुम्ही हे पीस बघा दादा, हे आम्ही फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. हा गेले 48 तास झाले. जेव्हा आम्ही इथं आणलेले ते व्हिडिओ पण पत्रकारांनी काढले, ते व्हिडिओ पण बघा. हे एवढे कडक होते की यांना काच फुटेल पण पीस नाही फुटणार. आणि मी यांचे जे मॅनेजर होते, मॅनेजरसमोर आम्ही पीस घेतला आणि मी जमिनीवरती आपटलेला, तरी पण हा पीस फुटला नाही. हे डिफेक्टिव्ह पीस होते. आणि यांचे जे मेन मॅनेजर आहेत त्यांच्याशी फोनवरती कॉन्टॅक्ट झाल्यानंतर ते फक्त सॉरी बोलतात आहे, बाकी याच्या पलीकडे काहीच नाही.
आता FD वाल्यांशी तुमचं बोलणं झालं तर काय म्हणाले?
FDवाले एवढंच बोलले की ना आम्ही कारवाई करतोय, पण आमचं हेच म्हणणं आहे की ज्या पीसबद्दल आम्ही कंप्लेंट टाकलेली त्या पीसचं प्रयोगशाळेमध्ये त्यांच्या जाऊन टेस्टिंग व्हायला पाहिजे की हे किती दिवसापूर्वीचे आहेत, काय आहे काय नाही, हे आम्हाला पाहिजे.